काय सांगाल, तुम्ही कोणता अजेंडा घेऊन सध्या जात आहात आणि तुम्ही कशा प्रकारे जर निवडून आलात तर कशा प्रकारे लोकांची सेवा करणार?
15 वर्षापासून मुरबाडची जनता बघते. किसन कथोरे मुरबाडचे आमदार झाले, मी त्यांच्यासोबत 5 वर्ष काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं समाधान नाही. मी स्वतः 5 वर्ष काम करत, मी अजेंडा घेऊनच होतो लोकसेवा करण्याची किंवा लोकांचा विकास करण्याची. पाचही वर्षामध्ये माझी जवळजवळ 5 वर्षासोबत काम केल्यानंतर कुठल्याही गोष्टी समाधान नाही. 5 वर्षामध्ये एकही विकास काम नाही. माझा गाव जवळजवळ या गटातला सगळ्यात मोठा गाव म्हणजे जवळजवळ 1300 मतदान या गावामध्ये आहे. या गावाचा विचार केला 15 वर्षात, 15 वर्षामध्ये फक्त 70 ते 80 लाख रुपये निधी या गावासाठी आलाय. शाळेसाठी 1 रुपया नाही, लाईटसाठी 1 रुपया नाही, पाण्यासाठी 1 रुपया नाही, ग्रामपंचायतसाठी 1 रुपया नाही. मग विकास कुठला झाला? आज जिल्हा परिषद नंतर मी त्यांना त्यांच्या बाजूला निघून नंतर मी थेट सरपंच झालो. सरपंच झाल्यानंतर माझं भाग्य एवढं का दादा जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले. उपाध्यक्ष झाल्यानंतर या गावाला माझी मी दिशा दिली, खरोखर दिशा दिली. माझ्या सगळ्यांचं भाग्य आहे माझ्या गावाचं. त्या या गावाला शाळा दिली, लाईट दिली, सगळी जवळजवळ 2.5 कोटीचा निधी आहे दादा मला 5 वर्षामध्ये दिला. मग योग्य काय? स्मशानासाठी, व्यायामशाळा, अंतर्गत रस्ते. मग हे जर दादा उपाध्यक्ष आता 5 वर्ष करू शकतात तर मग एक आमदार का नाही करू शकत? म्हणून मुरबाड तालुक्याचा विकास, तर मुरबाडचा शहराचा विकास झाला, मुरबाड विधानसभेचा विकास झाला का? आजपर्यंत 15 वर्षामध्ये एमआयडीसीचा कधी काय भागला नाही. मी रोजगार आहे ना, 12वी वर्गाचा बद्दल काय प्रश्न नाही. काल आम्ही आदिवासी वाडीला जाऊन भेटलो, त्यांच्या भविष्याचा विचार केलाय का? आज त्यांची घरं झाली, त्यांना पैसे दिले, एक माणूस नोकरीला घेतला, पण त्यांच्या पुढच्या पिढीचा विचार केला का? तो माणूस रिटायर झाल्यानंतर त्याचा पुढच्या पिढीला चालना दिली का? नाही दिली. मग त्याचा काय विकास केला तुम्ही? काय उपयोग नाही तुमचा. फक्त तुम्ही नाव लावून घेतलं कार्यसम्राट आणि विकास पुरुष. काही तथ्य नाही तुमच्या विकास पुरुषाचा. मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी आमदार, माजी आमदार उमेदवार किसन कथोरे यांच्या सोबत काम केलेले या ठिकाणी या गावचे सरपंच यांनी मोठी खंत व्यक्त केलेली की MIDCचा प्रश्न असेल, बारवी डॅमचा प्रश्न असेल, गावपाड्यातले जे काही रस्ते असतील, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न, असे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आणि आपल्याला स्वतःला विकास पुरुष आणि विकासाची वारे म्हणवणारा माजी आमदार पुन्हा एकदा रणांगणात उभे आहेत, त्यांना पायचीत करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि आमचा उमेदवार निवडून येणार अशा प्रकारे.
सुभाष दादा आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही? महाविकास आघाडीचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.